गुड मॉर्निंग तागुली, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बाहेर बघा पाऊस येतोय, मस्तपैकी पाऊस. आणि त्या पावसाचा आता फवारा येतोय टायगरच्या अंगावर. आहे बघा, इथं बघा किती पाणी पडलंय त्या फवाऱ्यामध्ये ना. त्या पावसाचा जो असा शॉवर शॉवर येतो ना आतमध्ये पाणी, तर ते पाणी या पोराला आवडते आणि तो अंगावरती घेतो इथून मस्तपैकी आहे ना. डोळ्याला घाण आहे, चिपडे डोळ्याचा, लय घाणेरडा झालाय हा पोरगा. पाऊस कुठे? वा, मस्त हवा आली बघ. कालपासून पाऊस जरा कमी होता, आज आला परत. हा बघा, मस्त मस्त पाऊस आहे ना. कुठे आहे पाऊस? पाऊस बघ, पाऊस बघ, ये लवकर. पाऊस बघ, बघ पाऊस कुठे आहे? पाऊस आहे ना बाहेर बघायचं, बाहेर खिडकीतून कुठून बघायचंय?
उठ उठ इकडनं, निघा इकडनं. 5 वाजता झोपलोय मी.
ए चल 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 बाबा, चल चल चल. हाकललं ना, असंच पाहिजे तुला. थांब मी आली, थांब थांब, तिथंच तिथंच थांब, मी आली, थांब, माझा डब्बा घेऊन येते. हे माझा मोबाईल बघते, चल. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे वर. गाणी नको बोलू. याला आला याला बाहेर पाऊस येत. मी तुला बाहेर दाखवते, चल ये इकडे, खिडकीतून पाऊस बघायला ये. जा खिडकीत, खिडकीत खिडकीत खिडकीत, डायरेक्ट खिडकी. हा पकड, इकडे खिडकी चालू करते ये.
काय?
हा बघ पाऊस आलाय ना इथून, मस्त मस्त पाऊस बघ.
काय आणली आणली
बस इकडे पाऊस बघ, जा पाऊस बघ.
पाऊस आहे रे बाबा.
पावसात भिजायचंय, रेनकोट आहे, गेल्या वर्षीचा झाला एवढूसा रेनकोट तुझा, आणि तू झालाच घोड्यावानी उंच.
पाऊस आहे ना बाहेर.
तुला कोणाचा रेनकोट घालून घेऊन जाऊ?
जा बघ, जा बघ खिडकीत, खिडकीत बघ जा.
आता चांगला झोपल्या होता. खिडकीमध्ये बघे पाऊस. या मांजूर
पाऊस आहे रे.
जा रे जा रे पावसा, येऊ नको दिवसा, माझ्या टायगरला फिरू दे, रात्री हवं तर पडून घे. हा बोलला बोलला बोलला, बरोबर बोलला.
पाऊस आहे ना, आहे ना पाऊस,
हा सागुली बरोबर बोलली.
पाऊस आहे ना,
बघ पावसात भिजायला कुठं जायचं आता तुम्ही सांगा. आज भिजायला नाही जायचं, किती पाऊस आहे. हा आणि ह्या पोराला समजत नाही अजिबात.
पाऊस आहे.
हा मोजड तोंडाच्या.
रेनकोट घाला ताई.
काय?
त्याला रेनकोट घाला, रेनकोट.
रेनकोट आण त्याला, रेनकोट त्याचा छोटा.
त्याचा टाइम झाला बाहेर जायचा विजिटला.
त्याला छोटा रेनकोट पाहिजे, नाही तर त्याला टोपी आणि ती डोक्यात घालतात ना रब्बरची, अशी तशी घालायची आहे ना.
बरोबर. टायगर, तुमचा टाइम झाला राऊंडचा.
हा, मैदानात चल बोलतोय तिकडं फिरायला, ते तुमच्यामध्ये बसायला. तुम्ही लोक बसता ना कट्ट्यावरती, तिकडं जायचंय त्याला.
हा, टाइम टाइम.
जायचंय मैदानात, लगेच निघेल चल म्हणलं तर. अजिबात जायचं नाही कुठं, गप्पा वाशीदात.
ओलं बाहेर, ओलं सगळं.
सगळा वल्ला झालाय बाहेर.
अंग खराब होणार तुमचं.
पुसा सगळे अंग चोळा पोंगाड्याचं.
पप्पाला मस्का मारतोय तो.
दात घासायची तर आपल्याला, दात घासूया. हा, दात घासूया, तोंड धुवूया मस्तपैकी.
इकडे दाखव, इकडं मला पहिलं दाखव दात.
डोळे धुवायचे, डोळ्याला घाण आहे सगळी, झोपेतून उठलाय.
दाखव. हा, इकडे दाखव, दाखव लवकर, दाखव मला दात.
बाहेर जाऊ चल दात घासायला.
जा दात घास जा.
चल दात घासूया ना दात. हा मग चल पाठीमागं ये.
माझ्या अंगावर उडी मारतो का? अरे मान वाकडी.
मान वाकडी करू नको, इकडे चल.
जा.
हे ओरडू नको तो मार. अरे ग झोपलाय, ओरडतोय तो. का बस ये इकडे आतमध्ये ये, इकडून ये चल. आला का? चल इकडे इकडे ये. बघ टायगरचे दात घासते मी आता.
त्याचे डोळे बघ बाबा.
डोळे पण धुणार, सगळं धुणार. हा टायगरचा ब्रश जो असा बोटात घालायचा, त्याला असं धुवायचा. त्यानंतर ही कॉलगेट आहे बघा. तुम्ही बोलता ना त्याचे दात वगैरे घासता का नाही, तर घासते. कॉलगेटचं ना रब्बर नाही काढलंय पुढचं ना, लवकर निघत नाही. आता ही अशी त्याला मस्त दाबायची, थोडंसं पाणी घ्यायचं आणि बबलेचे दात अशा घासायचं. थांब, हे बघा असे दात घासायचे बघा. <laughs> त्याला चांगला आणायचं. हे दात ना लईच पिवळं झालेलं आहे इकडची दाढ. टायगर बोट चावू नको माझं, पागल. <laughs> घाशी.
आता एकच साईडची घातली.
ए दादुलीचे छोटे छोटे दात आहेत इकडले, छोटे छोटे दात आहेत रे बाबल्या. हा ब्रश हल्ला माझा. अगं माझी सोनुलीची ब्रश हल्ली बाबुली, थांब झालं. ए छोटे छोटे दात आहेत ना बाबुलीचे इथं. चला दात घासून झाले, आता माझ्या बाबुलीचे तोंड धुवायचंय. तोंड कसं धुवायचं तर हे बघा, असं पाणी घ्यायचं, असं हात घालून धुवायचं. तुमचा डॉग जर चावत नसेल तर बिंदास घालायचा. माझ्या बाबल्या चावत नाही, त्यामुळे मी बिंदास त्याच्या घशापर्यंत बोट घालते, कारण माझ्या बाबल्याला माहिती माझ्या मम्माच्या आत आहे. थांब कुत्ता, शांडा कुत्ता असतोस तू.
टायगर आ कर आ, टायगर आ कर आ. हा थांब, आता मस्त वाटत असेल ना, वास चांगला येत असेल ना तोंडाचा तुझ्या. हा बघूये, मला डाव्या हाताने, मी डावखुरी आहे ना त्यामुळे कसं मला डाव्या हाताने फटाफट असं जमतं इकडचं, तर इकडचं मात्र जमत नाही, त्यासाठी इकडं दुसरं टपातलं पाणी घेऊया आहे ना. हा आता तोंड धुवायचं, तोंड साफ. आता तोंड धुतलं ना की मॅक्सीला तोंड पुसायला येईल. हा अशी तोंड पुसायची लय घाई असते. मुन्ना बडा प्यारा. आता सकाळी सकाळी झाली गुड मॉर्निंग, मस्त मस्त तोंड धुतली. या या नाक पण पुसा, शेंबूल शिंकला, शेंबूल शिंकला बाबलीच्या. आता तोंड कुठं पुसायचं? आता तोंड पुसायला बघा कसा येईल कुठं तो. <laughs> तोंड पुसायचं, तोंड पुसायचं, कुठं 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 पुसायचं? राव ओलाच असाच. <laughs> थांब मी आले फडका घेऊन. तू फडका घेऊन येते, मॅक्सीत घुसू नकोस. हा तिथंच थांब, येऊ नको घरात, थांब तिथंच थांबायचं तर तिथंच थांबायचं. मी तुझं टॉवेल आणते,
थांब तिथंच थांब.
तिथंच थांब.
हट.
अरे उंदुळीची, उंदुळी, ये उंदुळीची, उंदुळीची. अरे नाटकं बघा शाणी कुत्तूची, शाणी कुत्तूची नाटकं बघा, नाटकं बघा. आता मस्त फिलेश फिलेश झाली माझी बाबली, बाबली माझी फिलेश फिलेश झाली, मस्त झाली ना दाबुली. हा चल बेडवरती चल.
आ पाय.
नाही चल बेडवरती चल. पैसा लागताय आता तू इथंच बसायचं. अरे तुला आंघोळ नाही घातली तर पूर्ण तुझं तो पुसायला. पुसू पुसू, ए नाही पुसायचं, पुसू पुसू. बरं बरं मग खाली बस. चावा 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 चावा, कोण चालू? चावा चावा चावा, चाऊ चाऊ, टायगरच्या गाल चावा. चांदी कुत्तीला चढबी आली. अरे माझा फडका, अरे माझा फडका दे. अरे लपून ठेवला.
नको जाऊ दे.
अरे माझा फडका दे. कुठं गेला तो फडका, कुठं गेला? दे, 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 दे. अरे दे. लाड आले, लाड आले. तोंड बांधू, बांधू तोंड बांधू का? मस्ती आल्या. दात दात चमकवले ना, म्हणून दात दाखवतोय बघा कसे दात चमकले बघा. झाली तोंड पुसून तुझी गंदुडीची. गंदुडी म्हणते माझ्यावर खेळ अशी मम्मा खेळ. हे उंदीर पकडला, उंदीर पकडला, उंदीर पकडला, उंदीर पकडला, उंदीर पकडला. त्याचे पाय बांधा, दोन्ही पाय बांधा याचे असे. बांधू बांधू. अरे दात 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 दात. हट. मस्ती आली बघ. अरे तुझं तोंड पुसायला लागतं ना. ऐसाड फर्रामोशाला म्हणतात, बैमान कुत्रा. हा दात घासू का? घासू दात. स्वतःला मारायला लागली. चावतो चावतो मला, चावतो. दात जर घुसला ना सगळे दात घशात, सगळे दात घशात.
लागल लागल दात.
हा लागू दे ना मग त्याला, त्याला मी पावसातच सोडून देते तिकडे कुत्र्यांमध्ये. मग मला चावतोय. हा मग जेव कुठं देऊ इड त्या बाकीच्या कुत्र्यांमध्ये. लय हरामी आहे. घे चाव, बस चावत. तर टायगरच्या अशा पद्धतीने दात घासून झालेले आहेत. बघतोय कसा. आणि त्याला आंघोळ वगैरे घातली की त्याला अंग अशी मस्ती येतेच. तर जाऊ द्या, त्याची मस्ती काय दिवसभर चालूच असते. आम्हाला तेवढीच करमणूक आहे, है ना बाबुली, है ना. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा एकदा. Bye tiger, bye bye.